सद्यस्थितीत शेतकरी जे आहे ते पूर्व हंगामी ऊस लागवडीचं नियोजन जे आहे ते करत आहेत आणि आता जी काही मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी 2024 मध्ये जी काही प्रसारित केलेली जात आहे फुले ऊस 15006, तर त्याच्या बाबतीत बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये जे आहे ते क्रेज आहे. बरेचसे शेतकरी विचारतायत किंवा साहेब आम्हाला ह्याचं जे आहे ते बेणं जे आहे ते कुठं भेटल. तर परळी तालुक्यामध्ये कौडगाव साबळा नावाचे जे काही गाव आहे तर त्या गावाच्या शिवारात आम्ही आलेलो आहेत आणि असाच एक प्लॉट जो आहे तो आम्ही आयडेंटिफाय केलेला आहे. तर संबंधित शेतकरी महोदयांकडून आपण जाणून घेऊ किंवा ते कशा पद्धतीनं बेण्याची विक्री करणार आहेत आणि त्यांनी कुठून हे बेणं आणलेलं आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव आणि तुमच्या गावाचं नाव सांगा.
मी सतीश तुकाराम मुंडे, राहणार नात्रा. माझी जमीन कौडगाव साबळा शिवारामध्ये आहे.
ओके, तर तुमचा मोबाईल नंबर एक सांगा.
9405257777.
ओके, तर आता हे जे काही 15006चं जी काही लागवड तुम्ही केलेली आहे ती कशा पद्धतीने केलेली आहे? रोप कुठून आणलं होतं?
आपण हे रोप गन्ना मास्टर कंपनीकडून जे आपल्या कारखान्याच्या वतीनं ज्यांचं <clears throat> ऊस परिषद घेतली त्या अंकुश चोरमल्ले यांच्या त्यांच्या कंपनीकडून गन्ना मास्टरकडून हे रोप आणलेलं होतं.
हो, बर, आणि प्लांटेशन किती बाय कितीवर आपण केलं?
प्लांटेशन आपण 5 बाय 1.5 वर केले.
5 बाय 1.5 वर आपण केलेलं आहे. ओके, तर शेतकरी बांधवांनो, हे जे आहे हे गन्ना मास्टर नर्सरीमधून जे आहे ते ह्यांनी हे ऊसाची लागवड जी आहे ते त्यांच्या रोपाच्या पद्धतीने जे आहे ते त्या माध्यमातून जे आहे ते केलेले आहे. अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट जो आहे तो या ठिकाणी आहे. त्याचं प्लांटेशन तारीख काय?
1 ते 9 डिसेंबर.
ओके, डिसेंबर महिन्यातला 2024चा प्लॉट आहे.
प्लॉट आहे.
म्हणजे जवळपास रसरशीत असं बेणं 10 ते 11 महिन्याचा हा प्लॉट आहे. तर ज्या शेतकऱ्यांना ह्या बेण्याची लागवड ज्या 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 शेतकऱ्यांना करायची आहे त्यांनी संबंधित शेतकरी महोदयांनी त्यांचा नंबर पण दिलेला आहे. सोबत आपण मॅसेज सोबत सुद्धा तो नंबर जो आहे तो आपण देणार आहेत. तर निश्चित ज्या ज्या शेतकऱ्यांना ह्या ऊस जातीची लागवड करायची आहे त्यांनी जे आहे ते संबंधित शेतकरी महोदयांना संपर्क साधू शकता. तुमचे काय निरीक्षण आहे ह्या व्हरायटीच्या बाबतीत?
सध्या तरी मला उत्तम वाटते व्हरायटी.
बर. होय.
ही कमी कालावधीची व्हरायटी आहे.
बर, म्हणजे मध्यम कालावधीची.
वजन हा, मध्यम कालावधीची. आणि मी ज्यावेळेस पाहिलं होतं, मी बेना गेला त्या प्लॉट पाहून गेलो होतो.
होय, बर बर.
इथे रेणापूर तालुक्यामध्ये, अंबाजोगाई तालुक्यामध्ये तिथे एक प्लॉट होता, नर्सरीवाल्याचा प्लॉट होता, त्याला अर्धा एक एकर.
होय.
तर मी जाऊन पाहिलं तर जवळपास 9-10 महिन्याच्या ह्याला 2.5, 2.75, म्हणजे 2 किलोच्या वरच प्रत्येक ऊस होता.
हो. बर, सरासरी 2 किलोचा ऊस होता.
सरासरी 2 किलोच्या वर ऊस होता.
बर.
त्याला धशी नाही,
हा हा
तुरा येत नाही.
हा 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 ओके.
अशा प्रकारे ही नवीन व्हरायटीच आहे.
हा हा
खोडव्याचा आपल्याला स्वतःला काही अनुभव नाही, पण हे जे सुरुवाती प्रथम जे दिसलं, जवळपास 27, 28, 25 कांड्याच्या वर ऊस आहे.
हा हा.
कांड्या पापड.
निश्चित एक सरासरी जसं शेतकरी बांधवांनी सांगितलं, आता सरांनी सांगितलं तसं 22 ते 25च्या रेंजमध्ये जे आहे ते कांड्या सुद्धा जे आहे ते त्या ऊसाला आहेत. आणि फुटव्यांच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर सरासरी 7 म्हणजे 6 ते 9च्या ह्याच्यामध्ये जे आहे ते फुटवे ह्याला प्राप्त होतात. हा.
40,000 एकरी रोप ऊस कसा होतो ह्या हिशोबानं आपण विरणी केली होती.
हा हा बर.
आणि माती त्या हिशोबानं लवकर लावून येते. आणि काय होतं, जास्त फुटवा म्हणून लहानपणी लहान असताना ऊस बरा वाटतो, पण मोठेपणी जास्त फुटवा झाला की ऊस बारीक राहतो.
होय. हा. होय. ओके.
त्याच्यामुळं आपण जी एकरी 40,000 कशी होईल, एका स्क्वेअर फुटाला ऊसाचं एक ते गणित आहे, एका स्क्वेअर फुटाला एक ऊस असतो.
होय. हो, बरोबर आहे, खरं आहे.
ह्या हिशोबानं आपण 40,000 44,000 कशी होईल ह्या हिशोबानं हे केलं.
हा. ओके. ओके. विरळणी केली होती आपण.
विरळणी.
तर आपल्याकडे आता पूर्ण टोटल क्षेत्र ह्या जातीचं किती आहे?
6 एकर.
6 एकर क्षेत्रावर आहे.
6 एकर या जमीन आपण बांधात ह्याच्यामध्ये जाऊन म्हणजे 5.5 एकर जवळपास कंप्लीट ऊस उगेल ना.
ओके ओके.
32,000 रोप आपण लागवड केलेली आहे.
बर बर बर. तर शेतकरी बांधवांनो, निश्चित आपण संबंधित शेतकरी महोदयांना जे आहे ते संपर्क साधून ह्या फुले ऊस 15006 जातीचं बेणं आपण खरेदी करू शकता.